ते सगळं मोठा आहे. जे मी तिसरा आता बघत आहे बचत गटचा मेळावा, सगळ्यात मोठा आहे. खूपच चांगलं. आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
घेते मॅडम.
नक्षत्र महोत्सव 2018. प्रथमतः मी मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं स्वागत करते. नक्षत्र महोत्सवाचं उद्घाटन आत्ताच माननीय जिल्हाधिकारी श्वेता सिंघल मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे.
त्याचबरोबर प्रांताधिकारी माननीय सौ स्वाती देशमुख याही इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. नक्षत्राच्या अध्यक्षा श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले, नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष माननीय राजेश शेळके, नगरसेविका आणि सातारचे सर्व स्टॉल धारक आणि उपस्थित असलेल्या, दरवर्षीच आपण सांगत असतो की नक्षत्र हे छोटं रोपटं श्रीमंत छत्रपती सौ दमयंती राजांनी उभं केलं. 2006ला आपण ते छोटंसं रोपटं लावलं आणि त्याचा वटवृक्ष झालेला आहे. तो तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे झालेला आहे. सातारकरांचं भरभरून प्रेम आणि स्टॉलधारकांचा विश्वास याला पात्र राहून आम्ही नक्षत्राच्या सर्व सदस्यांनी इथपर्यंत ही झेप घेतलेली आहे. महिला म्हटलं की थोडंसं मनाला असं वाटतं की आपण हे करू शकू का, किंवा घरातलंच काम किंवा एखादा बिझनेस छोट्या प्रमाणात करू का, याची मनात कुठंतरी चलबिचल झालेली असते. पण खरं तर या नक्षत्राच्या माध्यमातून आम्ही महिलांना खूप उंच भरारी घ्यायला शिकवली. मग आरोग्याचे कार्यक्रम असतील, आम्ही वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आरोग्य शिबिरं घेत आहोत किंवा अपंगासाठी वेगळं काहीतरी देण्याचा सातत्यानं प्रयत्न असतो. स्पोर्ट्समध्ये महिला असतात त्यांना पण सहकार्यानं आमचा हात असतो. अशा विविध कार्यक्रमातून जिथं महिलांना गरज तिथं हे नक्षत्र उभा राहतं हे सातत्यानं आपण अनुभवलेलं आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावरच तुम्ही आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. हे करत असताना श्रीमंत छत्रपती आपल्या सर्वांचे लाडके खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्याला सातत्यानं पाठिंबा दिला आणि या वटवृक्षाला खरं तर म्हणतात ना, मुळं कमकुवत होता कामा नये, ती घट्ट धरून राहिली पाहिजे अशा पद्धतीने आधार दिला. त्यामुळे आमचं वटवृक्ष त्यांच्या सहकार्यानं, त्यांच्या आशीर्वादानं आणि राणी साहेबांच्या एका महत्वाच्या, एक महत्वाकांक्षी दिशेनं हे नक्षत्र आजपर्यंत दिशा एक देत आहे, एवढंच सांगते. आता प्रांताधिकारी माननीय स्वातीताई देशमुख या इथे उपस्थित राहिल्या आणि एवढा वेळ घेऊन सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित प्रांत अधिकारी स्वाति देशमुख और सभी मान्यवर, सभी नक्षत्र के सभासद और नक्षत्र के एक क्या बोलते हैं पिलर और सामने बैठे हुए सभी माता बहनों और सभी को मेरा नमस्कार और नए वर्ष की शुभकामनाएं।
नक्षत्र जब शुरू किया था 12 साल पहले, तो एक ही लक्ष्य था कि महिलाओं को एक बाजार पेठ मिलना चाहिए। जो बचत गट है सब जगह हम जब आए सतारा में तो ऐसे लगा कि महिलाओं के साथ काम करना है। और उस वक्त ऐसी परिस्थिति थी कि ज्यादा से ज्यादा जो नगर सेविकाएं थे उदयन राजे के पार्टी में, वो सब और मतलब नगर सेवक और सेविकाएं बहुत ज्यादा थी, तो उनके साथ मिलके ये सब माजी नगर अध्यक्ष, नगर सेविका और सब उस वक्त मिलकर हमने ये शुरू किया। स्मिता, जो तुमने बोला मैंने शुरू किया वो गलत है कि मैंने अकेला कुछ नहीं किया, सबने यहाँ पे सब मिलके शुरू किया था और एक ही लक्ष्य के साथ कि महिलाओं के लिए कुछ करना है, कुछ काम करना है, उनके लिए कुछ अच्छा बड़ा करना है। तो शुरू तो किया था बहुत छोटा और 30 स्टॉल थे शायद सब मिला के। प्रतापगढ़ हाई स्कूल, मतलब कि प्रताप सिंह हाई स्कूल राजवाड़े पे जब शुरू किया था 30 स्टॉल थे। और धीरे धीरे जो महिलाओं का रिस्पॉन्स मिला, जो बचत गट को बाजार पेठ मिला, उससे धीरे धीरे ये बढ़ता गया। अगर हम अभी रोकना भी चाहें तो रोक नहीं सकते, इसलिए कि सब इसमें इतना मतलब सबको एक उत्साह रहता है कि कब आएगा नक्षत्र का ये मेला, कब हम शुरू, मतलब कब हमें ये बाजार पेठ मिलेगा। और सालों साल देखते हैं कि वापस लोग आते हैं और बताते हैं, महिलाएं बताती हैं कि उन्होंने मतलब कि कैसे उनका उद्योग बढ़ा है। आप सबको मालूम है। और कलेक्टर साहिबा, हम दोनों एक दूसरे कार्यक्रम में भी थे, अभी वो आए थे, वो उनको थोड़ी सी जल्दी थी इसलिए वो निकल गए, पर उन्होंने एक सच अच्छा बोला कि महिलाओं की जो कठिनाई होती है वो महिलाएं समझ सकती है। हमारी शादी होती है, हम दूसरे घर में आते हैं, सब कुछ जो हम जानते हैं वो छोड़ के आते हैं, तो यहाँ पे आते हैं तो क्या चॉइस होती है, घर संभालो नहीं तो जॉब करो। एक उद्योग करना बहुत ऐसे डर लगता है कि कैसे शुरू करें या क्या कैसे आगे बढ़ेंगे, कहाँ कुछ कर भी सकते हैं तो बाजार पेठ कहाँ मिलेगा, कहाँ हम बेचेंगे। तो एक ऐसी जगह जहाँ पे महिलाओं को सेफ लगे कि हम यहाँ आएंगे तो हमें अच्छे से कोई ध्यान रखेगा, हमारा कोई हमें कोई गाइड भी कर सकता है, उस तरह की जगह एक नक्षत्र आपके लिए है। ये एक मेलावा एक उसका भाग है, बाकी और भी काम बहुत हम करते हैं और करते आएंगे, यही हमारा प्रयत्न है। और आप सबने हमेशा साथ दिया है, आपके लिए ही है ये सब और हमेशा करते आएंगे। मैं आभारी हूँ, इतना प्यार दिया है, इतना साथ दिया है उस सब के लिए, और इतना ही बोल के मैं रुकती हूँ। धन्यवाद।
करते की त्यांनी आपल्याला
उपस्थित असलेल्या
नक्षत्राच्या संस्थापिका आणि प्रमुख मार्गदर्शक श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले, त्याचबरोबर नक्षत्राच्या सर्व सन्माननीय सदस्या, साताऱ्याचे उपनगराध्यक्ष, उपस्थित नगरसेवक, नगरसेविका आणि मोठ्या बहुसंख्येने उपस्थित असलेले तुम्ही सगळे सातारकर. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप एक चांगला संदेश जातोय की महिलांसाठी एक चांगलं संघटन उभं करण्याचं काम नक्षत्रांनी नेहमी केलेलं आहे. आणि मला वाटतं 2006 पासून ही तुमची धडपड चालू आहे आणि यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांनी एक योग्य मार्गदर्शकाचं काम तुम्हा सर्वांना नेहमी केलेलं आहे. आणि या मार्गदर्शनातूनच सातारकरांसाठी आणि विशेषतः महिलातल्या बचत गटांसाठी काय करता येईल आणि जेणेकरून त्यांच्या उत्पादनांना चांगलं बाजारपेठ मिळावी किंवा लोकांपर्यंत ती पोहोचावी, हा खरं तर कुठलाही उद्देश याच्या पाठीमागं आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की ग्रामीण भागातनं महिला वेगवेगळे उपक्रम करत असतात, परंतु त्यांना एक चांगलं व्यासपीठ किंवा एक चांगलं फोरम मिळत नाही. पण ते लोकांपर्यंत त्यांची कला असेल किंवा अन्य काही असेल तर हे पोहोचवण्याचं काम जे आहे ते नक्षत्र अतिशय चांगल्या पद्धतीने करतंय असं एकंदरीत दिसतंय. आता सुरुवातीलाच जेव्हा मॅडम आल्या, कलेक्टर मॅडम, त्यावेळी इंट्रोडक्शन करून देत असताना घोडके मॅडमनी सांगितलं की नक्षत्राचा कशा पद्धतीनं म्हणजे लोक वारंवार येतात, एकदा व्यक्ती आलेली वाट बघत असते की पुन्हा आता नक्षत्राचं पुढच्या वर्षी एक्झिबिशन लागणार आहे. तसंच यामध्ये सहभागी झालेले जे उद्योजक आहेत तर काही एक छोट्या प्रमाणात जिथे यांनी स्टॉल लावले होते ते पुढे उद्योजिका, लघु उद्योजिका किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्रीज मध्ये पण त्याचं रूपांतर झाल्याचं त्यांनी सांगितलं. तर खरंच खूप कौतुकाची बाब आहे. आणि इथून पुढे देखील आपण असंच काम नक्षत्राच्या माध्यमातून नक्षत्र परिवार जो आहे तो करत राहील. फक्त माझी एक छोटी सजेशन आहे की नक्षत्र म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कुठल्याही एखाद्या चांगल्या ग्रँड एखादी जी घटना आहे, गोष्ट आहे, त्याला आपण म्हणतो की कसं नक्षत्रासारखं छान आहे. तर एक ग्रँड वस्तू, एक ग्रँड थिंग म्हणून नक्षत्र म्हणून एक कॉन्स्टलेशन आपण त्याला उपमा देतो. तर नक्षत्र किती आहेत तर 27 नक्षत्र आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मला असं वाटतं की इथून पुढे तुम्ही एक 27 महिला बचत गट असे निवडावेत की जे एक्सलंट पद्धतीने काम करतायत आणि त्यांना एक एक नक्षत्राचं नाव द्यावं पुढच्या एक्झिबिशन मध्ये, म्हणजे त्या गटांना देखील लक्षात राहील की कुठलं नक्षत्र आहे आणि तुमची जी संकल्पना आहे, तुमचं नाव देखील नक्षत्र जे आहे ते एवढे 27 जे बचत गट असतील महिलांचे त्यांच्यामध्ये एक स्पर्धा निर्माण होईल आणि जे उत्कृष्ट काम करतील, ज्यांच्यामध्ये कन्सिस्टन्सी आहे किंवा जे अतिशय चांगल्या पद्धतीनं 2006 पासून तुमच्याकडे आहेत, तर अशी 27 नक्षत्रांची नावं तुम्ही 27 स्टॉलला द्यावीत अशी माझी एक छोटीशी सजेशन आहे.
तर इथून पुढे आपल्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा. आणि मला इथं आपण बोलावलं आणि बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, माझा यथोचित सत्कार आपण करून केलात त्याबद्दल आपणा सर्वांची मी आभारी आहे. धन्यवाद.
नक्षत्रतून जे बचत गट मेळावा इथे आयोजित केलेला आहे, खूपच सुंदर मेळावा आयोजित केलेला आहे आणि सगळ्यात मोठा मेळावा आजपर्यंत जे सातारामध्ये मी बघितलेला आहे तसं मला बघण्यात येत आहे. आणि खरोखरच महिलांना जे पाठिंबा राणी साहेबांनी दिलेले आहे ते खूपच प्रशंसनीय आहे, कौतुकास्पद आहे. सगळी महिलांना पुढे येऊन त्यांच्या पायीवर उभे राहायला पाहिजे, हे माझं आव्हान आहे सगळी महिलांना. आणि बचत गट निर्माण करायला बचत गटामध्ये आम्ही सबसिडी लिंक करून देते, बँकासोबत लिंक, लोनसाठी लिंक करून देते. तर कोणी महिला जे ह्याच्यासाठी इंटरेस्टेड आहे ते आमच्याकडे केव्हाही येऊ शकते. धन्यवाद.